मोठा मोर्चा
नाही नाही, हटत कोणी नाही. तुम्हाला खरं सांगतो मी की संतोष भैयाला न्याय मिळूस मराठी मागे सरकतच नाही.
बरं.
हा, कोणीच सरकत नाही. तुम्ही गप्प बसा हो, रडू नका, रडू नका. आम्ही आहेत ना राव. तुम्ही असं केलं ना मग ते हे होतं. तुम्ही शांत व्हा. आम्ही आहेत ना, आम्ही कशाला आहे? हा, सगळे जाऊ द्या बाजूला, आम्ही कशाला आहे? आम्ही उघडच नाही पडून देणार त्यांना. हा, न्याय मिळू आम्ही कशाला आहे? आम्ही हटत नाही. हा. काय झालं तरी आम्ही हटत नाही. काय व्हायचं ते होऊ द्या. यांनी किती मंत्र्यांनी दबाव आणला किंवा त्याला मंत्री केलं, पाठबळ बी दिलं आणि त्यांनी काय खोटं नाटक बी केलं तरी आम्ही समाज म्हणून हटणार नाही कवाच. हा, कवाच नाही हटणार ते बी, आजच नाही, हा, कवाच नाही. पुरं राज्य बंद पडून टाकेल बा. हा, ज्या दिवशी वाटेल ना हे सगळं मंत्र्याच्या जोरावरती, सरकारच्या जोरावरती हे अन्याय करायला लागले आणि एक खून दाबायचा प्रयत्न, फसवायचा प्रयत्न करायला लागले, त्या दिवशी सुट्टी नाही, सगळं राज्यच बंद पाडून टाकू. गुन्ह्याचा तपास सर्व सगळं होणार. गुन्ह्याचा तपास म्हणजे मुख्यमंत्री असले आणि कुणी बी असले तरी हे सगळेजण न्यायासाठी पळणार आहेत. समाज बी हटत नाही. हा, समाज राज्यभर आंदोलन सुरू करणार, राज्यभर.
नाही नाही दादा, सोलापूर, सोलापूर, लातूर.
तिथं राज्याचा मराठ्यांचा भाऊ आहे.
मग दादा ती गोष्ट बोललात मला तेव्हापासून मी कंबर धरली.
तुम्ही टेन्शनच, मी काय म्हणतो बाबा, बघ कुटुंब, हा,
म्हणलं की माझा भाऊ गेलाय म्हणलं मी तुम्हाला माझे मोठे भाऊ आहे असं सांगितलं.
आणि कुटुंबाच्यावर लई जबाबदारी आहे तुमच्या. हा, लय मोठी जबाबदारी आहे तुमच्या कुटुंबाची, त्यामुळे तुम्ही धीर धरून राहायचं.
हे करतो मी फक्त घरी गेलो, आईकडे ते बघितलं की मग मला हे होतंय, नाही तर मी बाहेर असतो.
हा, तुम्ही धीर धरून राहायचं. कोणी समाज तुम्हाला सांगतो, समाज तुम्हाला कधीच वाऱ्यावर सोडित नाही, कधीच, आजच नाही, कधीच नाही, आयुष्यभर नाही सोडित. काय करते मंत्री फंत्री, उलशिक दबाव आणते आणि ते करते तमकं करतील.
आपलं तर घरचं आहे आपलं. इतकी की काही पण आम्हाला इथं येऊन बसायचं.
नाही, लवकर हटणार नाही कुणी. कितीही खोटा जरी एखाद्या अधिकाऱ्याने कदाचित एखाद्या म्हणू आपण, बाकीचे सगळे चांगले आहेत, एखाद्याने जरी काही खोटं करायचा प्रयत्न केला तरी समाज सोडित नाही त्यांना.
नाही.
हा, समाज आहे सगळा राज्यात आपण वातावरण ढवळून काढू, शांत सगळं राज्यभर मोर्चे आंदोलन सुरू करू. बघू ना कव्हर अटक करते का नाही येत का, आपल्याला गोड गोड बोलून घुमीत येत. शेवटी आपल्याजवळ आश्रय शेवटचं समाज, ते सरकारच्याही पुढचं आश्रय.